उत्तर भारतात सातत्यानं होणाऱ्या हवामान बदलासह मुंबई आणि राज्यातील वातावरणात आर्द्रता वाढण्यास सुरुवातच झाली असून त्यामुळे पुढील 24 तासात या काही जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळसह अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. सविस्तर बातमी पाहूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हवामान तज्ज्ञांच्या अंदाजानुसार मंगळवारपासून शुक्रवारपर्यंत विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये अवकाळीची शक्यता आहे. तर काही ठिकाणी गारपिटीचीही शक्यता आहे. फळबाग आणि शेती पिकांवर याचे परिणाम होणार असल्यामुळं हवामानाची ही स्थिती शेतकऱ्यांसाठी अडचणीची ठरत आहे. राज्यात पुण्यासह महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पुढील 24 तासामध्ये पाऊस पडण्याची शक्यता पुणे हवामान विभागानं वर्तवली आहे. या दरम्यान मराठवाड्यात चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे वातावरणात बदल होत असून वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवली जाते. IMDच्या अंदाजानुसार आजपासून काही दिवस राज्यात मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि सोसाट्याचे वारे वाहण्याची शक्यता आहे. राज्यात दाटून आलेल्या ढगांमुळे कमाल आणि किमान तापमानात वाढ झाली आहे. त्याच धर्तीवर मंगळवारी नाशिकसह जळगावला ऑरेंज आणि धुळ्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांना अवकाळी पावसाच्या संकटासह तापमान वाढीचा सुद्धा सामना करावा लागणार आहे. पावसाची ही स्थिती पुढील 4 ते 5 दिवस कायम राहणार असून या दरम्यान ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात दाटून आलेल्या ढगांमुळे कमाल आणि किमान तापमानात वाढ झाली आहे. त्याच धर्तीवर मंगळवारी नाशिकसह जळगावला ऑरेंज आणि धुळ्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.